ते लय खुश झाले. त्यांना कळलंच नाही की गडकरी साहेब काय बोलले. गडकरी साहेबांना सुरुवातीला काय सांगितलं, ही राम शिंदेची लढाई नाही. बरोबर आहे, त्यांचे अजून चार वर्ष राहिलेत, बरोबर आहे. त्यांना आमदार व्हायची जरूरत नाही, कारण का चार वर्ष त्यांचे राहिलेत. ही राम शिंदे शिंदेची लढाई नाही, ही या मतदारसंघाच्या भविष्याची लढाई आहे. आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये जो विकास झाला नाही तो या तुमच्या सेवकाली कार्यकर्त्यांनी केलेला आहे, जे गडकरी साहेबांना सुद्धा माहिती. त्यामुळे त्यांच्याच व्यासपीठावर गडकरी साहेब ही आपली प्रशंसा करत होते आणि त्यांच्याबद्दल काय बोलत होते त्यांना कळलं सुद्धा नाही. नंतर ते म्हणाले, त्यांना कुणीतरी चिठ्ठी दिली, लग्नाचं काहीतरी म्हणले, लग्न आमचं, सगळं आमचं, आणि लाडू कोणतरी दुसराच वाटतोय. राम शिंदे सरांना लय भारी वाटलं, अहो सर तुमच्याबद्दलच ते बोलत होते. ते कसं, हे सगळे माझे कागदपत्र आहेत, यात माझं पत्र आहे, पवार साहेबांचं पत्र आहे, गडकरी साहेबांनी आम्हाला परत लिहिलेलं पत्र आहे की तुम्ही सांगितलेला प्रस्ताव आम्ही मंजूर केलेला आहे आणि हा नॅशनल हायवे तिथं आपला होत आहे, त्यामुळे तुमच्या माहितीसाठी हे सगळे पत्र आहेत. म्हणजे गडकरी साहेब भाजपच्या राम शिंदे सरांच्या व्यासपीठावरनं कोणाला टोला मारत होते की बाबांनो राम शिंदे सर तुम्ही काय पाठपुरावा केलाय, कागद दाखवा, लोकांपर्यंत येऊ द्या. काही न करता कोणाच्या तरी दुसऱ्याच लग्नामध्ये तुम्ही जर लाडू वाटत असाल तर तुमचे स्वतःचे नेते सुद्धा तुम्हाला टोमणा मारतात. हे कुठेतरी तुम्ही सगळ्यांनी तिथं बघितलं पाहिजे. आज एक मोठी सभा होणार होती भाजपची, मोठे नेते येणार होते भाजपचे. आपल्याला असं वाटलं की समोरासमोर होऊन जाऊ द्या, पण झालं असं, ते गृहमंत्री देशांचे, त्यांचं जे होम डिपार्टमेंट आहे लय भारी आहे, त्यांचा सर्वे खूप चांगला असतो. गेल्या वेळेस सुद्धा येणार होते पण आले नाहीत. त्यांना माहित होतं भाजपचा उमेदवार इथून काही जिंकत नाही. आत्ता सुद्धा त्यांना माहित आहे की इथं त्यांच्या उमेदवाराचा विजय काय होणार नाही. विजय जर कोणाचा होणार असेल तर पवार साहेबांचा विचार या भूमीमध्ये विजय होणार आहे, म्हणून ते आता आले नाहीत. याच्यावरनं जे काय समजायचं समजून जावा. आणि ही सभा त्यांची शेवटची सभा होणार होती. आता ते महाराष्ट्रातूनच तिथून निघून गेले, जसे मोदी साहेब निघून गेले. म्हणजे मोदी साहेब आणि अमित शहा साहेबां साहेब पवार साहेबांवर बोलतात आणि काय बोलतात तर दहा वर्ष पवार साहेबांनी काय केलं, लोकांनी दिलं ना उत्तर तुम्हाला लोकसभेमध्ये. तुमचे तेवीस खासदार होते, नऊ खासदारावर आले. आता विधानसभेमध्ये शंभर टक्के उत्तर देणार. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधींच्या मार्गदर्शनाने जो महाविकास आघाडी लढा लढत आहे, या तेवीस तारखेला या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार येणार म्हणजे येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे पवार साहेबांना मी दोन विनंती करतो की पवार साहेब, या मतदारसंघामध्ये खास करून कर्जतमध्ये तीस गावं अशी जिथं अजून शेतीचं पाणी पोचलेलं नाही आणि जामखेड अख्खा तालुका हा बाहेरच्या पाण्यापासून वंचित आहे शेतीच्या. मी स्वतः तुमच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकार आणि केंद्र सरकार आणि सुप्रियाताईंच्या मदतीने अनेक मंत्र्यांना भेटलेलो आहे, सर्वे केलेला आहे. सर्वे सकारात्मक आहे. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर पवारसाहेब आपल्या आशीर्वादाने केंद्र राज्य सरकारचा जो सर्वे झालाय, ज्याच्यामुळे आपल्या या कर्जत जामखेडमध्ये मुबलक शेतीचं पाणी तिथं येऊ शकतं, त्यासाठी फक्त तुम्ही पाठबळ द्यावं आणि महाविकास आघाडीच्या पहिल्या कॅबिनेटमध्येच नाही तर पहिल्या ज्या काही बैठका होत्यात महत्त्वपूर्ण, ज्या काही थोड्याफार परवानग्या लागल्यात त्या झाल्या झाल्या आमच्या कर्जत जामखेडच्या शेतकऱ्याला शेतीचं पाणी त्या ठिकाणी देण्यासाठी तुम्ही मदत करावी अशी विनंती इथं करतो. एक बोगद्याचा प्रश्न आहे जो महाविकास आघाडीमध्ये आपण मंजूर केला, पण आत्ताच्या काळामध्ये तिथं कुठेही पाठपुरावा होत नाही. पण इथं असलेले स्वाभिमानी लोक नेहमी नेहमी सांगतात की त्या भागातल्या शेतकऱ्याला सुद्धा विश्वासात घ्या, आम्ही विश्वासात घेतोय. पवार साहेबांनी सुद्धा असा मार्ग काढलाय तिथल्या शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, पण आपल्या शेतकऱ्याला शंभर टक्के तिथं पाणी मिळू शकतं. पण हे भाजपचं सरकार आल्यानंतर आणि इथले मागच्या दरवाजाले आमदार झालेले जे राम शिंदे सर आहेत ते पाच तीन अडीच वर्ष झोपल्यामुळे तो अख्खा प्रस्ताव आपला प्रलंबित आहे कुकडीचा. पण काय काळजी नाही, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ह्याही विषय तिथं संपतील. आणि जाता जाता शेवटची मागणी, आमचा एम I D सीचा प्रश्न प्रलंबित आहे. पाटेगावला आम्हाला एम I D C करायची, महाविकास आघाडीमध्ये साहेब आपला पाठबळ तिथं लागणार आहे, पण घाई गडबडीने आम्हाला क्रेडिट मिळू नये म्हणून कुंबळी त्या भागामध्ये सुद्धा नवीन एम I D C मंजूर झाली. त्या एम I D सीला सुद्धा आपल्या ताकद द्यायची आहे आणि पाटेगावच्या एम I D सीला सुद्धा आपल्या ताकद द्यायची, ही गोष्ट त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. मी आपल्या सर्वांना अजून एक विनंती करेल, आज संध्याकाळच्या भाषणामध्ये भाजपचे नेते बटेंगे कटेंगे असं काहीतरी म्हणतील, जसं आपण काकडी कापतो तसं. शेतकऱ्याच्या बद्दल काय बोलणार नाहीत, महिला सुरक्षतेबद्दल काय बोलणार नाहीत, या मतदारसंघाबद्दल काय बोलणार नाहीत, पण बटेंगे आणि कटेंगे बद्दल बोलतील. कारण का त्यांना काय पडलंय तर फक्त द्वेष पडलाय. हिंदू मुस्लिम करायचा, ओबीसी मराठा करायचं, या समाजामध्ये वाद, त्या समाजामध्ये वाद आणि त्याच्यावर फक्त राजकीय पोळी बाजून घ्यायची. ह्याच्यामध्ये खरं तर एक भाजपच्या नेत्या पंकजाताईंनी धाडस दाखवलं, आपण सगळ्यांनी त्याचा विरोध केला त्या वक्तव्याचा. पण पंकजाताई बोलत असताना त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये काही झालं तर बटंग्या कटंगेची भाषा ही चालणार नाही. मी खरंच मनापासून पंकजाताईंचं तिथं अभिनंदन करतो.
पण पंकजाताई या लोकनेते आहेत, त्यांची ताकद गेल्या सात साडेसात वर्षामध्ये जर कुणी कुणी कमी केली असेल तर त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि जेव्हा पाच वर्ष सत्ता बीजेपीची दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत होती, त्यांच्याकडे असणारी खाती ही शेवटच्या काळामध्ये कोणाला मिळाली ते नक्कीच आपल्या सर्वांना तिथं माहिती आहे. आणि खऱ्या अर्थाने त्याच्याबद्दल जर आपल्या सर्वांना विचार करायचा असेल तो दिवस असेल वीस तारीख, त्याचा विचार हा आपण सर्वांनी तिथं करावा. त्यामुळे एवढेच विषय आहेत. आणि मला म्हणतात भूमिपुत्र, मी भूमिपुत्र आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. फक्त एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो, तुम्ही मला लढायला शिकवलं, मी शिकतोय, लढतोय, संघर्ष करतोय. पण एक गोष्ट इथं मी आपल्या सर्वांना सांगतो, तुमची सेवा करत असताना या मतदारसंघाचं नाव आणि वजन, राजकीय वजन या महाराष्ट्रामध्ये वाढवत असताना, ज्या ज्या उणीव या मतदारसंघामध्ये आहेत त्या पूर्ण करत असताना माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या भूमीला मी सोडणार नाही. या भूमीसाठी जे काय त्या ठिकाणी मला करता येईल ते मी प्रामाणिक करता येईल. आणि माझा माझा पत्ता माझा पत्ता आहे रोहित राजेंद्र पवार, मुक्काम पोस्ट कर्जत जामखेड असं आहे. आणि हे आयुष्यभर तिथं राहणार आहे आणि तुमची सेवा तिथं मी आयुष्यभर करेल. आणि एकच गोष्ट आपल्या सर्वांना आहे, पुढच्या काही दिवसामध्ये दडपशाही केली जाणार आहे, गुंडाशाही आणली जाणार आहे, पण आपण मराठी माणसं आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे आपण सर्वजण वंशज आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या काळामध्ये संघर्ष केला चुकीच्या प्रवृत्तीच्या विरोधात. आज या मतदारसंघामध्ये आपल्यावर विश्वास न राहिल्यामुळे, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर विश्वास न राहिल्यामुळे आपले विरोधक भाजपचे उमेदवार, ज्यांना प्रेमाने आम्ही सर्वजण मुकादम म्हणतो, मुकादम याच्यासाठी गुंडांना मुका आणि सामान्य लोकांना दम, अशा पद्धतीचं काम या कर्जत जामखेडमध्ये गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे. त्या मुकादमाला मला सांगायचंय, अशा पद्धतीने दडपशाही या पवित्र भूमीमध्ये तुम्ही करत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही आणि आमचे निष्ठावंत पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इथं असणारी स्वाभिमानी जनता सुद्धा खपवून घेणार नाही. मी तुम्हा सर्वांना विचारतो, तुम्ही सर्वजण स्वाभिमानी आहात का? शेवट जे उभे आहेत त्यांनी हात वर करून सांगा, तुम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहात का? आपला काय इतिहास आहे? आपली मराठी माणसं दिल्ली समोर कधी झुकली आहेत का? आणि मग अशा पद्धतीने या मतदारसंघात काही जण गुंडांचा, दडपशाहीचा वापर करत असेल तर मराठी माणसं त्यांच्या समोर झुकणार का? घाबरणार का? मग लढायचंय आणि जिंकायचंय, कारण का आपण सर्वजण लढणारी माणसं आहोत. आणि जे लोक गेले ते जाऊ द्या, जे नेते गेले ते जायचेच होते. अहो या महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुवाहाटी मार्गाने काही आमदार गेले होते, ते कशासाठी गेले होते?
कशासाठी? कशासाठी? पन्नास खोके. तसंच काहीतरी कर्जत जामखेडमध्ये झालेलं आहे. जर त्यांच्या मागे मी गेलो असतो, जर त्यांचं मी ऐकलं असतं, त्यांचं म्हणणं होतं या मतदारसंघामध्ये जर काय करायचं असेल तर आम्हाला विचारल्याशिवाय करायचं नाही. म्हणजे हॉस्पिटलचं बिल कमी करायचं नाही, कोणाला मदत करायची नाही, शाळेला मदत करायची नाही, लोकांची सेवा करायची नाही, कृषीवर काम करत नाही करायचं नाही, फक्त त्यांना महत्व द्यायचं. मग आता ते निघून गेले असतील तर फायदा झाला का नुकसान झालं? फायदा झाला का नुकसान झालं? जे नेते तिथं गेलेत हे निष्ठावंत पदाधिकारी अजून आपल्या बरोबर आहेत आणि हे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ते जे नेते तिकडे गेलेले आहेत कशासाठी गेले ते तुम्हाला सर्वांना माहिती, त्यांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तिथे असणाऱ्या प्रत्येक गावाचे कार्यकर्ते पदाधिकारी सुद्धा मनापासून काम करतील. फक्त एक गोष्ट ध्यानामध्ये ठेवा, गुंडाशाही जर वाढत गेली. एक व्यापारी मला भेटला, मला म्हणाला मी भाजपचा कार्यकर्ता आहे. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी मला सांगितलं, दादा काही करा पण ही गुंडाशाही कमी झाली पाहिजे. मी म्हणलं अरे तू भाजपचा आणि तू असं का बोलतो? हो मी भाजपचा आहे, पण यंदा मी भाजपला मतदान करणार नाही. माझी कॉलेजमध्ये जाणारी मुलगी आहे, ती रोज कॉलेजला सायकलवर जाते. आतापर्यंत मला भीती वाटत नव्हती, पण मला भीती वाटायला लागली. तिचं मैत्रिणीच्या घरी गेली, तिचं कॉलेजला गेली, तिचं बस स्टँडवर गेली आणि हे गुंडागर्दी करणारे जे लोक आहेत त्यांचे कार्यकर्ते जर तिला काही अश्लील बोलले, अश्लील पद्धतीचे हातवारे केले, तिला जर कुणी हात लावला तर बाप म्हणून मला भीती वाटते. त्यामुळे अंधभक्त असलो तरी इथं असणारा विकास आणि इथं असणारी शांतता आमच्यासाठी प्रिय आहे. त्यामुळे ही गोष्ट ध्यानात ठेवा. हे जे काय आपल्या या मतदारसंघाला बिहार करायला निघालेले आहेत त्याला उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातून वीस तारखेला आपल्या सर्वांना तिथं द्यावं लागेल. ते तुम्ही सर्वजण मोठ्या पद्धतीने द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
वाजवा.